नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, ह्या वर्षीचे कापूस खरेदी हंगाम जवळपास संपत आल्यामुळे बऱ्याच बाजार समिती आता बाजारभाव अपडेट मिळत नाही. अशातच काही बाजार समितींनी आपला बाजारभाव अपडेट केलेला आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे कमेंट आलेली आहे की बाबासाहेब सपकाळ सरांची 12 जूनचे कापूस बाजारभाव नाहीच होते. बघा, तसेच पुढील कमेंट आलेली आपल्याकडे अनिकेत भोम सरांची. बघा, अमरावती कापूस बाजारभाव सांगा. बघा सर, अमरावती बाजार समिती या ठिकाणी आवक आलेली 65 क्विंटल, कमीत कमी दर 6500 रुपये क्विंटल, जास्तीत दर आहे 7200 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 6850 रुपये क्विंटल. बघा, तसेच पुढील बाजार समिती आष्टी वर्धा या ठिकाणी जास्तीत दर आहे 7300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7150 रुपये क्विंटल, जात आहे AKH4 लांब स्टेपल. बघा, तसेच पुढील बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी जास्तीत दर आहे 7250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7150 रुपये क्विंटल, जात H4 मध्यम स्टेपल. बघा, तसेच पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी जास्तीत दर आहे 7590 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6500 रुपये क्विंटल, जात आहे मध्यम स्टेपल.